सुप्रभात, नमस्कार. मी स्नेहल पाटकर. सकाळचे साडे दहा वाजता आहेत आणि स्पीड न्यूज मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. घेऊयात घडामोडींचा वेगवान आढावा. एल्गारचा तपास ताब्यात घेण्यासाठी आता एनआयएने पुणे सत्र न्यायालयात अर्ज दाखल केलेला आहे. एल्गार प्रकरणाचा तपास पुणे पोलिसांनी केल्यानंतर आता एनआयएनं तपास ताब्यात घेण्यासाठी केंद्र सरकारने राज्य गृह मंत्रालयाकडे अर्ज केल्यानंतर ही या अर्जावर कुठलाच निर्णय न घेतल्यानं एनआयएनं दुसरा मार्ग निवडत कायदेशीर लढाई करण्यासाठी पुणे सत्र न्यायालयात अर्ज केला आहे. महाविकास आघाडीमध्ये वादग्रस्त वक्तव्यांची मालिका सुरूच आहे. इंदिरा गांधींबद्दल केलेल्या वक्तव्याबाबत jitendra awhad यांनी स्पष्टीकरण दिलंय. मात्र यावर अशोक चव्हाणांनी ट्विट करून प्रत्युत्तर दिलं होतं. आमच्या नेत्यांचा अनादर केला तर चोख प्रत्युत्तर दिलं जाईल असं ट्विट अशोक चव्हाणांनी केलंय. इंदिराजी यांच्या असामान्य नेतृत्वाबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर असं आव्हाड म्हणालेत आणि आव्हाडांनी स्पष्टीकरण दिलं ते बरं झालं असं अशोक चव्हाण म्हणाले. दरम्यान यावर अशोक चव्हाणांनी ट्विट ट्विटरवरून उत्तर दिलेलं आहे. देशाची एकता आणि अखंडतेसाठी आयुष्य पणाला लावणाऱ्या इंदिराजी गांधी आजही संपूर्ण जगात कणखरता आणि कर्तबगारीसाठी परिचित आहेत. आव्हाडांनी वेळीच खुलासा केला ते बरं झालं असंही चव्हाण म्हणाले. दरम्यान कोणीही आमच्या नेत्यांचा अनादर केला तर त्याला चोख प्रत्युत्तर दिलं जाईल असं देखील त्यांनी ट्विटवरून म्हटलंय. मुंबई महापालिकेच्या मुंबई पब्लिक स्कूल म्हणजेच इंग्रजी माध्यमाच्या शाळांसाठी शिक्षकांची भरती आयोजित करण्यात आली होती. ज्या शिक्षकांचं संपूर्ण शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून झालेलं असावं अशी अर्ह अशी अर्हता होती. मात्र या शिक्षकांचं पहिली ते दहावी पर्यंतचं शिक्षण हे मराठी माध्यमातून झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे त्यांना पात्र करू नये असा निर्णय शिक्षण समितीनं घेतला आणि त्यातूनच एकशे दोन शिक्षकांना अपात्र ठरवण्यात आलं. दरम्यान यापूर्वी मुंबई महापालिकेनं आपल्या अतिरिक्त शिक्षकांना प्रशिक्षण देऊन इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये शिक्षक म्हणून पाठवलं होतं. मात्र त्यामध्ये शिक्षणाचा दर्जा राखला जात नसल्याचंही लक्षात आल्यानंतर ही नवी भरती करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. को कोरोना व्हायरसनं वुहान हे चीनी शहर सर्वाधिक बाधित झालंय. याच वुहानजवळ एका विद्यापीठात सत्तावीस भारतीय विद्यार्थी अडकले. त्यात सात महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांचा समावेश आहे. त्यांना विद्यापीठानं हॉस्टेलच्या बाहेर जाण्यापासून मज्जाव केला. त्यामुळे त्यांच्याकडे असलेले खाद्यपदार्थ संपत चाललेत. या प्रकरणी त्यांनी भारतीय दूतावासाशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून योग्य प्रतिसाद मिळत नाहीये असं या अडकलेल्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. हे विद्यार्थी वुहान शहरापासून नव्वद किलोमीटर अंतरावर सियागिन गावात Hubei University of Science and टेक्नॉलॉजीमध्ये एमबीबीएस करायला गेले आहेत. चीनमध्ये धुमाकूळ घालत असलेला कोरोना या व्हायरसचा एक संशयित रुग्ण नांदेड शहरात आढळला. एक भारतीय व्यक्ती त्याच्या काही कामानिमित्त चीनमध्ये गेला होता. त्यानंतर तो भारतात परतला. आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्याची तपासणी करण्यात आली तेव्हा तो कोरोना निगेटिव्ह निघाला.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा नाशिक दौरा आहे. यामध्ये नाशिकमध्ये चार विभागाच्या मंत्र्यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक होणार आहे. मनसेनं त्यांच्या मोर्चाकरता मनसेनं जिजामाता उद्यान भायखळा ते आझाद मैदानाच्या मार्गाची मागणी केली आहे. मोर्चा मोहम्मद अली रोडवरून नेण्यास मनसे नेते आग्रही आहेत. मोहम्मद अली रोड हा मुंबईतील संवेदनशील भाग आहे, त्यामुळे पोलिसांसमोरचा पेच सुद्धा वाढणार आहे. तर परवानगी नसली तर मोर्चा काढणारच अशी ठाम प्रतिक्रिया मनसे नेते अविनाश जाधवांनी दिली आहे. bhima koregaon प्रकरणाचा तपास एनआयएकडे दिल्याचं मीडियातून कळतंय असं गृहमंत्री अनिल देशमुखांनी म्हटलंय. यासंबंधित अजून पत्र आपल्याकडे आलं नसून पत्र आल्यावर कायदेशीर सल्ला घेऊनच या संदर्भात निर्णय घेऊ असंही ते म्हणाले. यावेळी त्यांनी भाजप सरकारवर टीका केली आहे. पवारांनी एसआयटीची मागणी केल्यानंतर जुन्या सरकारला त्यांनी चुकीचे निर्णय घेतले अशी भीती वाटली असावी, त्यामुळे केंद्रानं हा निर्णय घेतला असावा अशी टीका देखील त्यांनी केली आहे. bhima koregaon चौकशी समितीसमोर Devendra Fadnavis आंचीही साक्ष होणार आहे. आयोगाच्या अध्यक्षांनीच आज तसे संकेत दिलेत. त्यांना योग्य वेळी बोलवण्यात येईल. फडणवीस असो किंवा आणखी कुणी अन्य व्यक्ती, मुख्यमंत्री असो वा आमदार, त्या व्यक्तीला चौकशीला सामोरं जावंच लागेल असं निवृत्त न्यायाधीश पटेल म्हणाले. सरपंचांची निवडणूक आता सदस्यांमधून होणार आहे. थेट सरपंच निवडीचा निर्णय सरकारनं रद्द केलाय. कॅबिनेट बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. यापूर्वी फडणवीस सरकारनं थेट सरपंच निवडीचा निर्णय घेतला होता. मेट्रो तीन प्रकल्पातील वरळी स्टेशनजवळ टनेल बोरिंग मशीन दोन किलोमीटरचा बोगदा खोदून बाहेर पडलेली आहे. नेहरू सायन्स सेंटर ते वरळी मेट्रो स्टेशन असा हा दोन किलोमीटरचा जमिनीखालच्या या बोगद्याचं काम पूर्ण झालंय. ही कामगिरी पूर्ण करणारी टीबीएम मशीन ही शेवटचा टप्पा पार करून बोगद्यातून बाहेर पडली आहे. यावेळी वरळीचे आमदार आणि पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे देखील उपस्थित होते. मध्य रेल्वेच्या पहिल्या एसी लोकलचं उद्घाटन आज होणार आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा सीएसएमटी स्टेशनवरून रेल्वे राज्यमंत्री सुरेश अंगडी उद्घाटन करतील आणि ही गाडी पनवेल स्टेशनवरून सुटेल आणि विशेष म्हणजे मनीषा मस्के या महिला पायलट ही गाडी चालवणार आहेत. मुंबईतील वीस स्थानकांवर मोफत वायफायचं उद्घाटन केलं जाणार आहे. उल्हासनगर, अंबरनाथ, भिवपुरी रोड यासह वीस स्थानकांवर हे वायफाय सुरू होणार आहे. घाटकोपर मानखुर्द लिंक रोडवर गोवंडी बैंगनवाडी सिग्नलजवळ पालिकेच्या पादचारी पुलाचा सांगाडा हा ट्रकचा धक्का लागून कोसळला. याखाली दबून चार गाड्यांचा चुराडा झाला असून दोन जण जखमी झाले. तर रात्री दोन वाजताच्या दरम्यान मार्गावर सुरू असलेल्या पालिकेच्या उड्डाण पुलाच्या कामासाठी एक ट्रेलर सिमेंटचा मोठा खांब घेऊन चालला होता. या या ट्रेलरचा धक्का पुलाखाली निर्माणाधीन असलेल्या याला बसला आणि त्यानंतर हा अपघात झाला. वळूयात पुढच्या बातमीकडे. देशविरोधी कारवाई आंदोलन, त्यानंतर पोस्टरबाजी, घोषणाबाजीला बंदी करणारं परिपत्रकच I I T मुंबईनं काढलेलं आहे. कॉलेज आणि वसतिगृहात परिसरात शांतता भंग होईल असं कुठलंही नृत्य करण्यास I I T मुंबईमध्ये बंदी घालण्यात आली आहे. त्या आशयाच्या दहा कलमी सूचना विद्यार्थ्यांना करण्यात आल्या आहेत. यासंबंधीचं परिपत्रकच संस्थेनं प्रसिद्ध केलं आहे.
मनसे आमदार राजू पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका करावी, कल्याण ग्रामीण मतदारसंघातील दिवा शीळ डायघर विभागात टोरंट कंपनीला स्थगिती देण्यात यावी आणि सत्तावीस गावांकरता येणाऱ्या अर्थसंकल्पात विशेष निधीची तरतूद करण्यात यावी अशी मागणी केली आहे. मुंबईच्या कोकण बोर्डाची नऊ हजार दोनशे सहा घरांची जाहिरात दहा फेब्रुवारीपर्यंत निघणार आहे. कल्याण, ठाणे, डोंबिवली ह्या परिसरात मोठ्या संख्येनं ही घरं उपलब्ध होणार आहेत आणि यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सर्वाधिक सात हजार आठशे पंच्याहत्तर घरं आहेत, तर अल्प उत्पन्न गटासाठी एक हजार दोनशे शहाऐंशी घरं उपलब्ध होणार आहेत. तर या अर्जाची किंमत पाचशे साठ रुपये असणार आहे. कर्नाळा बँकेतील एक हजार कोटींचा घोटाळा उघड झालाय. ठेवीदारांना विवेक पाटलांकडून समजावण्याचा प्रयत्न सुरू असून शुक्रवारी पैसे परत देण्याचं विवेक पाटलांचे विवेक पाटलांनी आश्वासन दिलंय. मुंबई महापालिकेच्या मुंबई पब्लिक स्कूल म्हणजेच इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी शिक्षकांची भरती आयोजित करण्यात आली होती, ज्यात शिक्षकांचे संपूर्ण शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून झालेलं असावं अशी अर्हता होती. मात्र या शिक्षकांचं पहिली ते दहावी पर्यंत पर्यंतचं शिक्षण हे मराठी माध्यमातून झाल्याचं समोर आलं. त्यामुळे त्यांना पात्र करू नये असा निर्णय शिक्षण समितीनं घेतला आणि त्यातूनच एकशे दोन शिक्षकांना अपात्र ठरवण्यात आलंय. कल्याणच्या आधारवाडी डम्पिंग ग्राउंडला आग लागली. या आगीमुळे कल्याण आणि परिसरात धुराचं साम्राज्य पसरलं होतं. या आगीमुळे कल्याणच्या आधारवाडी, उंबर्डे, दुर्गाडी, गोविंदवाडी, सापाड आणि कोनगाव परिसरात धुराचे लोट पसरले होते. दिव्याच्या स्टेशन परिसरात रिक्षा स्टँडमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्यात मोठ्या प्रतीक्षेनंतर मुख्य रस्त्याचं काम जोरात सुरू झालंय. त्यासाठीच खोदकाम सध्या सुरू आहे. त्यामुळे दिव्यातले नागरिक हैराण झालेत. मात्र याकडे ना सत्ताधारी आणि लक्ष देत आहेत ना ट्रॅफिक पोलीस. खारघरमधील टाटा मेमोरियल सेंटरमध्ये रेडिएशन थेरपी देणारी अत्याधुनिक मशीन दाखल झाली आहे. प्रोटॉन थेरपी असे त्याला म्हटलं जात आहे. कॅन्सरग्रस्त लहान मुलांना ही ही थेरपी उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे साईड इफेक्ट्स कमी होणार आहेत. गोरखपूरचे डॉक्टर काफिल खान यांना मुंबईत अटक करण्यात आली आहे. प्रक्षोभक भाषण केल्याच्या आरोपावरून उत्तर प्रदेश स्पेशल टास्क फोर्सनं त्यांना अटक केली आहे. अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीत बारा डिसेंबरला नागरिकत्व सुधारणा कायद्याविरोधात प्रक्षोभक भाषण दिल्याचा आरोप काफिल खान यांच्यावर आहे. राज्यातील कांद्याची स्थिती सुधारत असल्यानं आणि समाधानकारक राज्यातून कांद्याची आवक होत असल्यानं परदेशातून मागवण्यात आलेला सात हजार टन कांदा नवी मुंबईतील जेएनपीटी बंदरात पडून आहे. कांदा कंटेनरमध्ये पडून असल्यानं हा कांदा सडू लागल्यानं जेएनपीटी परिसरात दुर्गंधी पसरू लागली आहे. मुरबाड सरळगावमधील व्यापारी संकुल भ्रष्टाचार प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्यांनी सहा दिवसांपासून उपोषण सुरू केलं. या ठिकाणचे गाळे सील करावेत आणि नव्यानं त्यांची लिलाव प्रक्रिया सुरू करावी ही मागणी उपोषणकर्त्यांची आहे.